श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1895व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध अष्टमी, गुरुवार, दिनांक 3 जुलै 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 18/3/1995, बैठक क्रमांक 182. परमपूज्य महाराजांनी पंढरपूर नृसिंहवाडी कोल्हापूरच्या आनंद यात्रा 1995 मध्ये भक्तांशी केलेले हितगुज भाग 34वा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, तुम्ही ठरवलेली ईश्वरी साधना नित्याने करा. तुम्ही संसारी आहात, मला ठाऊक आहे. मी तुम्हाला कोणालाही अर्ध्या तासापेक्षा अधिक वेळ साधना करायला सांगतच नाही. माझ्या सांगण्याप्रमाणे तुम्ही आचरण केले तर ती शक्ती तुमच्या पाठीशी सदैव राहीलच. देवाला सत्कर्म अर्पण केले तर त्याची शरीरावर प्रतिमा तेज येत असते. सत्कर्माने केलेले कर्मच ईश्वरापर्यंत पोचत असते. तुम्ही ही शक्ती साठवून ठेवा. कोणाचाही द्वेष मत्सर करूच नका. जर तो केलाच तर तुम्ही साठवलेली शक्ती कमी होत जाते. तुम्हीही सर्व भक्तांनी आपसात वागताना खूप काळजी घेणं जरुरीचं आहे. जातीयवाद कुठेही ठेवू नका. मी भगवंताच्या सेवेमध्ये शास्त्रामध्ये वागत असतो, म्हणूनच ब्राह्मणांना मला त्या बाबतीत फक्त जवळ करावे लागते. इतर कोणत्याही बाबतीत माझ्याकडून जातीयवाद कधीच पाळला जात नाही. तुम्हीही सर्व भक्तांनी आपसात वागताना जातीयवाद आणूच नका. आपल्याला खूप मोठे भगवंताचे कार्य करायचे आहे. तुम्ही सर्व आपसात प्रेमाने आनंदाने राहिलेले पाहून मला खूप आनंद होतो. या चरणांची सेवा केल्यावर कायमस्वरूपी लाभ होत असतो. जे दोन शब्द सांगत असतो ते ऐकत जा. ते तुम्हाला कळले नाही तरी ऐका. त्याचा परिणाम आज नाही जाणवला तरी पुढच्या काळात निश्चित जाणवेल. आहारामध्ये नित्य सात्विक आहार ठेवण्याचा प्रयत्न कराच. उग्र अन्न खाण्याचे टाळत जा. आमच्यासारख्या अधिकारी व्यक्ती केवळ कार्यकारणासाठीच येथे येत असतात. कार्य पुरे झाले की येथे त्या व्यक्ती थांबून राहत नसल्याने त्यांचे जीवन फारच अल्पकालीन असते. त्यांना नित्य त्यांच्या कामाचा निजध्यास लागलेला दिसून येतो. आमच्यासारख्यांच्या सहवासात येण्यासाठी फार भाग्य लागते व ते तुम्हाला लाभलेले दिसत आहे. भगवंत कितीही दयाळू असले तरी ते तुम्हाला तुमच्या योग्यतेपेक्षा किती अधिक सुख समाधान देणार.
कुबेरही त्याच्याकडे मोठे संपत्तीचे भांडार असले तरी तो जर कोथिंबिरीची जुडी आणायला बाजारात गेल्यावर लाख रुपये काही देत नाही, जास्तीत जास्त 1 किंवा 2 रुपयेच देईल, नाही का? हे तुम्हाला नित्य सांगत आलोच आहे. वस्तूची किंमत योग्यतेप्रमाणे ठरत असते. मनुष्याची योग्यता जशी वाढते तशीच त्याच्यावर ईश्वर कृपा होत असतेच. तुम्ही योग्यता वाढवायची असेल तर तुम्हाला सत्कर्म केलेच पाहिजे. सत्कर्मासाठी फार पैशाची गरज नसते. मनुष्याचा देह हा अखेरीस मलमूत्राचा बनलेला आहे. त्याची योग्यता किती असणार? परंतु ईश्वरी कृपेने ती वाढवता येत असते. वृत्तीमध्ये व मनाच्या अवस्थेमध्ये बदल घडू लागतात व वाईट चुकीच्या गोष्टींचा तिटकारा येऊ लागतो व काही वेळी त्यामुळे पैसे मिळवण्यावरही फरक पडतो. परंतु मनुष्याला हवी असलेली मनशांती त्यामुळेच लाभू शकते. अंतःकरण सद्भावी बनणे आवश्यक असते. ते मात्र यामुळे घडू शकते. सध्याचा काळ फार विचित्र आला आहे. आमच्यासारख्यांना शक्ती व अधिकार असूनही समाजात वावरताना अनेक बंधने पाळावी लागतात. आम्ही सहसा कधीच कोणाचे वाईट चिंतित नसल्याने कोणाचेही वाईट होईल असे शापही आम्ही देत नसतो, कारण आमचा जन्मच मुळी सर्वांच्या उद्धारासाठी असतो. असे असूनही आमच्यासारख्यांवर काही वेळा दुर्दैवाने वाईट प्रसंग येत असतात. काही वेळेला माणसे फार विचित्र वागतात. मध्यंतरी मी एकदा संध्याकाळी नित्याप्रमाणे मोटारीतून फिरायला गेलो असताना सावेडी रोडने चाललो होतो. वाटेत एके ठिकाणी मोटार वाहनांच्या गर्दीमुळे थोडीशी थांबली. त्यावेळी अचानक तिथे दोन गुंड प्रवृत्तीचे तरुण धावत आले व त्यांनी काहीतरी अभद्र बोलून माझी टर उडवण्याचा प्रयत्न केला. खरे पाहता मी कोणाच्याही अध्यात मध्यात नसतो. मी त्या मुलांना ओळखतही नव्हतो. मला अशा गोष्टींची सवयही नाही. मी आपले शांत बसून राहिलो. परंतु अचानक तिथे 3-4 सायकलस्वार उपस्थित झाले. त्यांनी त्या तरुण मुलांचे हे चाळे पाहिले व ते मदतीसाठी ताबडतोब पुढे धावले. त्या सायकलस्वारांनी त्या गुंडांना यथेच्छ बडवले व पुन्हा या महाराजांना त्रास दिला तर खबरदार असा दमही दिला. त्या दोघांनी पुन्हा त्रास देणार नाही असे कबूल केल्यावर त्यांनी सोडून दिले. त्यानंतर विशेष घटना अशी घडली की ते सायकलस्वार जसे अचानक तिथे आले तसेच ते अचानक कुठे दिसेनासे झाले हे मला कळलेच नाही. याचा अर्थ मी असा घेतला की ती ईश्वरी शक्तीच माझ्या सहाय्याला त्या सायकलस्वारांच्या रूपाने आली होती. मी ही घटना तुम्ही माझे जवळचे आहात म्हणूनच सांगतो आहे. गेले 7-8 वर्ष मी कोणाशीही या घटनेबद्दल बोललेलो नाही. समाजात या अशा टीका टिंगलीच्या घटना सर्व संतांच्या बाबतीत घडतच आल्या आहेत. पूर्वी स्वामी श्री वासुदेवानंद सरस्वतींच्या बाबतीतही अशीच एक घटना घडल्याचे ऐकिवात आहे.
स्वामी श्री वासुदेवानंद सरस्वती एकदा एका गावातून दुसऱ्या गावाकडे पायी चालत निघाले असताना त्यांच्या समोरून एक बैलगाडी येत होती. गाडीवानानेही स्वामींना समोरून चालत येताना पाहिले होते. जेव्हा स्वामी त्या बैलगाडीपाशी आले तेव्हा त्या गाडीवानाला दुर्बुद्धी सुचली व त्याने एकदम बैलगाडी समोरून येणाऱ्या स्वामींच्याच अंगावर घातली. तसे पाहिले तर प्रसंग फार बिकटच होता. स्वामींना खरे पाहता मोठी दुखापत होऊ शकली असती, परंतु ईश्वरी शक्ती तेव्हा ताबडतोब त्यांच्या सहाय्याला धावत आली आणि त्या शक्तीमुळे ती संपूर्ण बैलगाडी हवेत उचलली गेली व बैल दोन पायांवर उभे राहिले.
गाडीवान हवेत उडला गेला व जोरात जमिनीवर येऊन आदळला गेला.
त्याला खूप मारही लागला, परंतु स्वामींना मात्र काही झाले नाही. स्वामी शांतपणे उभे होते. जे ज्ञान बैलांना झाले ते त्या गाडीवाल्याला झाले नव्हते. अखेरीस त्यांनी स्वामींचे चरण धरले व क्षमा मागितली. विशेष म्हणजे ह्या प्रकारात गाडीची तोडफोड झाली, गाडीवानाला मार बसला, पण बैलांना मात्र काही लागले नाही. सामान्यांकडून अशा घटना अज्ञानाने घडत असतात, परंतु त्याच्या मागे मूळ द्वेष भावना ही सुद्धा असते. तुम्ही कोणीही कितीही आमच्यासारख्यांची टिंगल चेष्टा केली तर आमचा रक्षणकर्ता हा वेगळाच असतो. सध्या कलियुग चालू असल्याने कलीचा परिणाम फार दिसून येऊ लागला आहे. समाजात खूप कुडबुडे ज्योतिषी बुवा महाराज निर्माण झाले आहेत व माणसे त्यांना गुरुस्थानी मानून त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे जीवन आचरताना दिसतात. गुरुस्थानी बसण्याचा अधिकार कोणाला असतो हे हल्ली कोणाला ठाऊक नसते, त्यामुळेच हे प्रकार घडतात. शास्त्राप्रमाणे गुरु होण्याचा अधिकार फक्त ब्राह्मणांनाच आहे. वर्णानाम ब्राह्मणो गुरुः म्हणूनच म्हटलेले आहे. ब्राह्मण म्हणजेच गुरु असा खरा पूर्वी अर्थ ब्राह्मण या शब्दाचा सांगितला जात असे. ब्राह्मणांनीच प्रथम धर्माचरण सोडल्याने इतर वर्णीयांनीही धर्माचरण सोडल्याचे दिसून येते. आजच्या या स्थितीला मूळ ब्राह्मणच कारणीभूत आहेत. केवळ वाचता येते म्हणून स्त्रियांना गुरुचरित्राचे पारायण, तर उच्चार करता येतो म्हणून ओंकार साधना, गायत्री मंत्रांचा जप इत्यादी करायला अशाच काही अयोग्य व्यक्ती सांगू लागल्या आहेत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.